लक्ष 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 लक्ष.
संताजी धनाजी पुरस्कार वितरण व मार्गदर्शन मेळावा उत्साहात पार पडला. बच्चूभाऊ कडू यांची प्रमुख उपस्थिती. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं संताजी धनाजी पुरस्कार वितरण व मार्गदर्शन मेळावा गुरुवारी 22 मे रोजी नाशिकमधील रावसाहेब थोरात ऑडिटोरियम, KTHM college शेजारी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व राज्याचे माजी मंत्री माननीय बच्चूभाऊ कडू, ओम प्रकाश बाबाराव कडू हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या विशेष सोहळ्यात प्रहार संघटनेतील निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा संताजी धनाजी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. विविध सामाजिक कार्यात उल्लेखनीय योगदान दिलेल्या व्यक्तींची या पुरस्काराद्वारे दखल घेण्यात आली. यावेळी बच्चूभाऊ कडूंनी मार्गदर्शन करताना सामाजिक न्यायासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले आणि संघटनेच्या पुढील वाटचालीबाबत महत्त्वाचे विचार मांडले. दिव्यांग बांधव, विधवा भगिनी, वृद्ध नागरिक, अनाथ व वंचित घटक यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामुळे कार्यक्रमाला सामाजिक समावेशाचे अधोरेखित स्वरूप प्राप्त झालं. या प्रसंगी जिल्हा प्रमुख अनिल भडांगे, जिल्हा अध्यक्ष गणेश निंबाळकर, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ललित पवार, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, शहानवाज शेख, सचिन पंकज सूर्यवंशी, शहर अध्यक्ष सुभाष निकाळजे, लक्ष्मण पवार व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास हजारोच्या संख्येने प्रहार सैनिक, कार्यकर्ते आणि बच्चूभाऊंचे समर्थक उपस्थित होते. आयोजकांनी सांगितलं, बच्चूभाऊंच्या आगमनाने प्रचंड उत्साह निर्माण झाला. गर्दी ही जनतेच्या भावनांचे आणि त्यांच्या अस्तित्वाच्या जाणीवेचे प्रतीक आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेटकेपणे पार पडले आणि संपूर्ण सोहळा अत्यंत शिस्तबद्ध व प्रेरणादायी ठरला.
पुरस्कार होता. एकूण सहा प्रकारचे पुरस्कार वाटण्यात आले. मला वाटते पहिल्या नंबरचा औरंगाबाद विभागाचं, दुसरा नंबर नाशिकचा, तिसरा अमरावतीचा. सगळ्यात जास्त पुरस्कार या विभागात वाटप केल्या गेले. या निमित्तानं येणारी जी बाजू आहे प्रहारची, ती कोणासाठी भांडावं, कोणत्या विचारानं समोर जावं, हे सगळे एकंदरीत मुद्दे आम्ही त्यांच्यासमोर ठेवले.
Nashik Laksh News bureau report, Nashik.